ज्यांनी एकमेकांना साथ द्यायची, ज्यांनी एकमेकांना आधार द्यायचा, तेच भाऊ जर एकमेकांच्या जीवावरती उठले तर हिंगोलीसारखी घटना घडू शकते. आणि तीच घटना नक्की काय होती ते बघायचं आपल्याला आजच्या या भागामध्ये. अर्थातच आपल्याला जायचं आहे हिंगोलीमध्ये. hingoli जिल्हा आहे, त्या ठिकाणचं सेनगाव तालुका आहे आणि त्या ठिकाणचं शेगाव खोडके नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये एक शेतकरी कुटुंब वास्तव्यास आहे. त्याच्यामध्ये आईवडील आहेत, त्यांची दोन मुलं आहेत. वडील आहेत किसन खोडके, त्यांच्या पत्नी आणि त्यांची दोन मुलं. थोरला मुलगा आहे हरिभाऊ किसन खोडके आणि धाकटा मुलगा आहे शिवाजी किसन खोडके. हरिभाऊ जो आहे तो एकोणतीस वर्षाचा आहे, त्याचं लग्न झालेलं आहे, त्याचा संसार चाललेला आहे. आणि धाकटा मुलगा जो आहे शिवाजी, त्याचं वय साधारण तेवीसच्या आसपासचं आहे आणि तो त्याचं अजून काही लग्न वगैरे झालेलं नाही. तर किसन खोडके यांची शेगाव या भागामध्ये, शेगाव खोडके या भागामध्ये साधारणपणे सोळा एकर जमीन आहे अशी माहिती माध्यमातून समोर येते. आणि याच जमिनीवरती या सगळ्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चाललेला आहे. सगळं काही सुरळीत सुरू होतं असं वाटत होतं, असं दिसत होतं. आता वडिलोपार्जित शेतीचा व्यवसाय आहे, आनंदाने ह्या सगळा व्यवसाय चालू आहे असं वाटत असतानाच एक अत्यंत भयंकर अशी घटना घडलेली होती. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस वार होता गुरुवार. आता दोघं भाऊ जे आहेत हरिभाऊ आणि शिवाजी हे शेताकडे गेलेले होते, शेतामध्ये गेलेले होते. आणि काही वेळाने हरिभाऊ जो आहे, थोरला जो आहे तो शेतातनं घरी आला, पण धाकटा भाऊ शिवाजी घरी आलेला नव्हता, तो शेतामध्ये थांबलेला होता. आणि त्याच्यानंतर संध्याकाळ झाली, रात्र झाली, तरीसुद्धा तो आला नाही. आता इकडं भाऊ जो आहे तो काळजीमध्ये पडला. त्यानं नंतर घरच्यांना घरच्यांनी पण विचारलं की कुठं गेला, तर त्यांना सांगितलं की मलाही माहीत नाही तो कुठं गेलेला आहे. त्याच्यानंतर मग इकडं तिकडं शोधाशोध सुरू केली, गावात शोधलं, शेतात शोधलं, सगळीकडे पाहिलं, पण शिवाजी कुठंही दिसून आला नाही. आता तेवीस वर्षाचा मुलगा आहे तो अशा पद्धतीने कसं काय गायब होऊ शकतो? म्हणजे एखादा छोटा चुटुकला पिटुकला मुलगा असेल तर तो कुठे गायब झाला असेल, कुठं गेला असेल, पण ह्याला हा तेवीस वर्षाचा आहे, लग्नाला आलेला मुलगा आहे आणि हा कुठं गायब होतोय. तर सगळीकडे चौकशी केली पण काही तपास लागला नाही. आणि त्याच्यानंतर आता ती रात्र सरली, दुसरा दिवस उजाडला, तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. आणि तर त्या दुसऱ्या दिवशी शोधाशोध चाललेली होती पण काही उपयोग झाला नाही. आणि मग अखेर शेवटी मोठा भाऊ जो आहे हरिभाऊ खोडके हा गोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये गेला आणि त्या ठिकाणी शिवाजी घोडके त्याचा भाऊ जो आहे तो गायब झाला आहे अशी तक्रार नोंदवली होती. म्हणजे साधारणपणे सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास हे लोक हरभऱ्याला पाणी देण्यासाठी शेतामध्ये गेलेले होते आणि त्यावेळेस थोरल्या भावाने धाकट्या भावाला सांगितलं की मला थोडं पाणी आणून दे. त्यानंतर धाकटा भाऊ त्याला पाणी आणून त्यानं दिलं त्याला. त्याच्यानंतर मग तो म्हणाला की मी कोठ्यावरती जाऊन येतो. धाकटा म्हणाला मी कोठ्यावर जाऊन येतो. आणि त्यानंतर साधारण अकरा वाजता तो शेतातून कोठ्यावरती किंवा घराकडे निघालेला होता. पण नंतर आता त्या थोरल्या भावानं शेतातलं काम केलं आणि माघारी आला तर त्याला दिसलं की भाऊ तर काय कोठ्यावरती पण नाही, घरी पण नाही आहे आणि मग शेतातही नाही आहे आणि गावातही नाही आहे, कुठंच नाही आहे, तो गायब झालेला आहे. तर अशा पद्धतीची तक्रार या थोरल्यानं धाकट्याबद्दल दिलेली आहे. आता हे कळल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाईला सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर सगळ्यांचे पडून पोलिसांनी माहिती घ्यायला सुरुवात केली, शोधायला सुरुवात केलेली होती. त्याच काळामध्ये खोडके कुटुंबातले नातेवाईक आहेत, त्यांच्या परिसरातली मंडळी जी आहेत तर त्यांनी सुद्धा शोधाशोध चालू केलेली होती आणि काही मंडळी शेतामध्ये सुद्धा गेलेली होती आणि शेतामध्ये सुद्धा सगळीकडे बघितलं, आवाज देऊन बघितला, पण शिवाजीचं काहीच तपास लागत नव्हता, तो कुठेही सापडत नव्हता. आता ही मंडळी घराकडे निघाली होती. त्याच वेळेस कुणीतरी बघितलं की त्या शेतामध्ये एक खड्डा खोदलेला आहे आणि तो खड्डा बुजवलेला आहे. आता खड्डा बघितल्यानंतर मात्र म्हणजे खड्डा खोदला कशाला, हा कालच्याला आला पाणी देण्यासाठी, हरिभाऊ आला होता पाणी देण्यासाठी आणि मग इथं एवढा मोठा खड्डा कशासाठी खोदला होता. आणि मग त्या हरिभाऊला विचारायला सुरुवात झाली की बाबा हे खड्डा कशासाठी होता. त्यावेळेस मग तो गांगरला, घाबरला आणि तो नीट उत्तर देऊ शकत नव्हता आणि त्यामुळे मग ते नातेवाईक मंडळी होते, गावातली मंडळी होते, त्यांना संशय आला, शंका आली आणि मग त्यांनी तो खड्डा खोदायला सुरुवात केली. आता इकडं जसा जसा खड्डा खोदला जात होता तसा तसा हरिभाऊ घाबरत चाललेला होता आणि त्याच्यानंतर काही फूट अंतरावरती खड्डा खोदल्यानंतर धक्कादायक दृश्य दिसलं. त्या खड्ड्यामध्ये एक डेड बॉडी पडलेली होती, ती बाहेर काढली आणि तो shivaji khodake त्याचा मृतदेह होता. आता हे बघितल्यानंतर सगळे हादरलेले होते. ज्याला ते शोधत होते तो त्याच शेतामध्ये पुरलेला होता. अख्खा गाव, अख्खा परिसर त्या ठिकाणचा हादरला आणि त्यानंतर पोलिसांनाही माहिती देण्यात आली होती. गोरेगाव पोलीस जे आहेत ते सुद्धा घटनास्थळी पोहोचले, बॉडी ताब्यात घेतली, पंचनामा केलेला आहे. त्यानंतर पोस्टमार्टमसाठी बॉडी पाठवलेली होती आणि आता हरिभाऊकडे कसून तपासाला सुरुवात झाली, कारण त्यानं जे सांगितलं होतं ते आणि समोर जे आलेलं होतं ते याच्यामध्ये फरक पडलेला होता. आणि मग पोलिसांनी त्याला विचारायला सुरुवात केली. मग त्यानं जे अगोदर सांगितलं होतं की आम्ही शेतामध्ये आलो आणि मग तो कोठ्यावरती जातो म्हटला नसन तसं सांगायला सुरुवात केली. पोलिसांनी मग त्याला चांगला खाक्या दाखवला आणि त्यानंतर त्यानं धक्कादायक कबुली दिलेली होती. यानंच आपल्या लहान भावाचा खून केला होता, मर्डर केलेला होता आणि त्याला या शेतामध्ये पुरलेलं होतं. आता सख्याच भावानं सख्या भावाची हत्या का केलेली होती, त्याला अशा पद्धतीनं का मारलेलं होतं, यानं हे सगळं का केलेलं होतं? तर यांची वडिलोपार्जित जमीन होती, दोघंही शेती करत होते आणि गुन्ह्या गोविंदाने राहत होते. अशी प्रत्येकाचे म्हणजे आता दोन भाऊ जर असतील आणि एक काम करत असतील तर अपेक्षा असते बा गुन्ह्या गोविंदाने राहावं. आता हा गुन्ह्या कोण आणि गोविंदा कोण हे काय मला माहीत नाही, पण आपल्याकडे शब्द आहे गुन्ह्या गोविंदाने राहावं, तशा पद्धतीनं राहावं अशी अपेक्षा होती. पण तरीही या भावांमध्ये वाद होता, भांडणं होती. आणि भांडणं एकतर असं होतं की थो धाकटा भाऊ जो आहे तो थोरल्या भावाचा ऐकत नव्हता, याच्यावरूनही वाद होता आणि संपत्तीवरून सुद्धा वाद होता आणि याच्यामुळे यांच्यामधली दरी जी आहे ती मोठी निर्माण झालेली होती. आणि यामध्येच मग थोरला भाऊ जो आहे तो प्रचंड वैतागलेला होता आणि त्याच्या मनामध्ये मग संपत्तीबद्दलची लालसा पण निर्माण झालेली होती की वडिलोपार्जित संपत्ती आहे त्याच्यामध्ये दोन हिस्से होणार, एक धाकट्याला जाणार, एक थोरल्याला जाणार.
पण जर धाकटाच या जगामध्ये नसेल तर ती सगळी संपत्ती आपल्याला मिळून जाईल आणि आपण पूर्ण या संपत्तीचे मालक होऊ. आणि त्याच्यामुळे मग ही सगळी संपत्ती आपल्याला मिळावी याच्यासाठी मग यानं भावाच्या हत्येचा कट रचलाय असं समोर येतं, माध्यमातून समोर आलेलं आहे. आता या कटामध्ये त्यानं त्याचा गावातला एक सहकारी किंवा मित्र आहे पवन आखाडे याला सोबत घेतलेलं होतं. दोघांनी मिळून प्लॅन केलेला होता. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आधी हरिभाऊ शेतामध्ये गेला, नंतर त्यानं लहान भाऊ शिवाजी याला शेतामध्ये बोलवलं होतं आणि त्याच वेळेस मग पवनसुद्धा त्या भागामध्ये आलेला होता आणि हे तिघंजण शेतातील विहीर आहे त्या विहिरीजवळ थांबलेले होते आणि त्याच ठिकाणी यांच्या वादाला सुरुवात झाली होती. आता यावेळेस मग वाद झाला, भांडणं झाली आणि रागाच्या भरामध्ये हरिभाऊनं याचा थोर धाकट्या भावाचा गळा आवळायला सुरुवात केली. आता यावेळेस पवन जो होता त्यानं शिवाजीचे पाय पकडलेले होते आणि भाऊ त्याचा गळा आवळत होता आणि गळा आवळता आवळता त्याला खाली पाडलं आणि त्याच्या गळ्यावरती तोंडावरती यानं दगडानं सुद्धा वार केलेले होते आणि या ठिकाणी सख्ख्या भावाची तिथं हत्या करण्यात आली. नंतर ओढ्याच्या बाजूला बांबूच्या झाडाच्या जवळ हरिभाऊ आणि पवन आखाडे या दोघांनी मिळून पटापट शेतीमध्ये खड्डा खोदला आणि त्यानंतर ती जी बॉडी आहे ती बॉडी त्या खड्ड्यामध्ये टाकली आणि बॉ खड्डा बुजवला आणि त्या मंडळी तिथून निघून आले. आणि त्यानंतर मग संध्याकाळपर्यंत या हरिभाऊनं वाट बघितली आणि त्यानंतर बनाव रचायला सुरुवात केली. आणि दुसऱ्या दिवशी आता सगळे विचारत होते की बाबा शिवाजी कुठे, शिवाजी कुठे, तर तो काही त्यांना जे बा म्हणजे एक असेच बनावाची उत्तरं देत होता. आता दुसऱ्या दिवशी काय झालं, शिवाजीचे काही मित्र हे घरी आले किंवा त्यांनी हरिभाऊला विचारलं की शिवाजी कुठं आहे. त्यावेळेस मग ह्यांना सांगितलं शिवाजी गायब आहेत. आता शिवाजी गायब झाला म्हटल्यानंतर मग ते मित्र म्हटले की चला आपण मग आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊ आणि तक्रार देऊ. हे तक्रार द्यायला हरिभाऊ तयार नव्हता. पण जर समजा त्या मित्रांनी तक्रार दिली आणि सख्ख्या भावाने तक्रार दिली नाही तर मात्र वेगळा संदेश जाऊ शकतो आणि आपलं भांडं उघडं पडू शकतं, पितळ उघडं पडू शकतं आणि आपलं भिंग फुटू शकतं. आणि त्याच्यामुळे मग त्याचं तो स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि तिथं तक्रार दिली, कारण आपल्यावरती कोणाचा संशय यायला नको. आणि त्याच्यानंतर मग नातेवाईक मंडळी ज्यावेळी शेतामध्ये त्यांनी शोधलं, त्यांना खड्डा दिसला आणि घटना उघडकीस आली होती. तर अशा पद्धतीनं ही माहिती समोर येते. आता याच्यामध्ये अजून एक माहिती अशी येते की या हरिभाऊनं स्वतःची एक चैन होती, ती चैन रिसोड या ठिकाणच्या सोनाराकडे गहाण ठेवली होती आणि त्याच्यातनं जे काही पैसे आले होते त्याच्यामध्ये खुनामध्ये साथ देणाऱ्या तरुणाला त्यानं ते पैसे दिलेले होते. आणि जेलमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ कॉल करून त्यानं त्या सोनाराला सांगितलं होतं की ती चैन आहे ती मोड आणि उरलेले पैसे जे आहेत ते तिराईत माणसाकडे दे. तर असंही समोर आलेलं होतं. आणि आता या प्रकरणी गोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद केलेला आहे. मोठा भाऊ हरिभाऊ खोडके आणि त्याचा मित्र पवन आखाडे दोघांनाही बेड्या ठोकलेल्या आहेत. आता या सगळ्यांमधून धडा काय मिळतो?
एकच प्रश्न या ठिकाणी प्रत्येकानं स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे की एवढं सगळं करून काय मिळालं? म्हणजे मोठ्या भावानं लहान भावाची हत्या केली का तर त्याला पैसा पाहिजे होता किंवा जमीन पाहिजे होती किंवा इतर काही कारणं असतील, पण याच्यामध्ये कोणाला काय मिळालं? म्हणजे लहान भावाचा जीव गेला, थोरला भाऊ जेलमध्ये गेला आणि मित्र जो आहे तो खुनी बनलेला आहे. याच्यातनं कोणाला काय मिळालं? एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे, ही जी जमीन आहे ती जमीन कालही आहे, आजही आहे आणि भविष्यातही राहील. म्हणजे कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. आणि आपण येण्या अगोदरसुद्धा जमीन होती, आपण असतानासुद्धा जमीन आहे, आपण नसलो तरीही जमीन तिथंच राहणार आहे. आणि आपण या जमिनीवरती जास्तीत जास्त फार काळ जगला तरी शंभर सव्वाशे वर्षाच्या वर राहणार नाही. म्हणजे आपण त्या नियतीचे भाडेकरू आहोत. ठराविक काळापर्यंत आपण यायचं, आपण राहायचं आणि त्याच्यानंतर निघून जायचं. त्याच्यामुळे जितके दिवस नियतीनं आपल्याला इथं पाठवलं आहे तेवढे दिवस आपण आपल्या लोकांशी तरी प्रेमानं वागणं, प्रेमानं राहणं, आनंदाने राहणं आणि समाधानाने जगणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण कधी सांगावं येईल सांगता येत नाही. आणि ही गोष्ट जर प्रत्येकाने समजून घेतली तर मला वाटतं की अशा पद्धतीच्या घटना घडायच्या नाहीत. आता समजा तुम्ही या परिसरातील असाल, या भागातील असाल, तुम्हाला या घटनेबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.